फांदी तोडायची हे जमणार नाही. नंबर दोन, ओबीसी साठी कोणी रक्त आटवलं? बाबासाहेबांनी. तारीख बाबासाहेबांचा ग्रंथ हु is Shudra. Shudra ग्रंथात बाबासाहेब लिहितात, ओबीसीची जनगणना संख्या माहीत नसल्यामुळे त्यांच्या प्रश्नाचं गांभीर्य कळत नाही आणि म्हणून ओबीसीच्या प्रश्नाचा निकाल लावायचा असेल तर बाबासाहेब हु is Shudra म्हणतात ओबीसीची जनगणना करा. एकोणीसशे छेचाळीस ला नंबर तीन बाबासाहेबांनी सरकारकडे मागणी केली, ओबीसीला न्याय द्यायचा असेल जनगणना करा. नंबर चार, एकच बाप ओबीसी साठी भांडतो. एकोणीसशे बावन्न बाबासाहेबांचा पक्ष होता शेड्यूल कास्ट फेडरेशन. देशातलं पहिलं इलेक्शन लागलं, बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा काढला आणि या देशाच्या पाठीवर एकोणीसशे बावन्न ला ओबीसी साठी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून जाहीरनामा प्रसिद्ध करणारा बाप, त्यातलं एक वचन, शेड्यूल कास्ट फेडरेशनचं सर सरकार आलं तर आम्ही ओबीसीला तात्काळ आरक्षण देऊ. मायानो एवढंच नाही, भारतीय संविधान भाग सोळा विशिष्ट वर्गासंबंधी विशेष तरतुदी आर्टिकल तीनशे चाळीस मध्ये अरे कुणब्या सहित सगळ्या जातीला माझ्या बाबासाहेबांनी आरक्षण देऊन टाकलं. कोण लढलं? कोण लढलं ओबीसी साठी? कोणीच नाही, फक्त बाबासाहेब आंबेडकर. एवढंच नाही, मी जाहीर आवाहन करतो, इमानदारीच्या सांगा, मराठा बांधवाच्या आरक्षणासाठी एका तरी केंद्रीय मंत्र्यांनी राजीनामा दिला का? जोरात बोला मायानो, वाचा गेली नाही. मराठ्यासाठी एका तरी मंत्र्यांनी राजीनामा दिला का? आवाज काढा रे, बाबासाहेबांच्या अवलाद असाल, मनुवाद्याच्या आवाजाने आवाज काढायचा नाही, आय घाल्याने आवाज काढायचा नाही. मला सांगा, माझ्या मराठा बांधवाच्या आरक्षणासाठी एखाद्या तरी मराठा समाजाच्या खासदारांनी राजीनामा दिला का? आमदारांनी राजीनामा दिला का? नगरसेवकांनी राजीनामा दिला का? जिल्हा परिषद सदस्यांनी राजीनामा दिला का? पंचायत समितीने सदस्यांनी राजीनामा दिला का? ग्रामपंचायतच्या सदस्यांनी राजीनामा दिला का? अपवाद सोडला बापांनी दिला की हो? नगरसेवकाचा नाही, पंचायत समितीचा नाही, जिल्हा परिषदचा नाही, नगराध्यक्ष पदाचा नाही, आमदारकीचा नाही, खासदारकीचा नाही, राज्यमंत्र्याचा नाही, केंद्रीय मंत्री पदाचा, केंद्रीय मंत्री पदाचा. अरे माझ्या बाबासाहेबांनी ओबीसीला आरक्षण भेटावं म्हणून थुत्रावर नेहरूच्या फेकून मारला राजीनामा, थुत्रावर.
आणि त्याचा फोटो जमत नाही. म्हणजे किशोर बरोबर आहे? काय कमाल आहे, स्वतःला ओबीसी समजायचं आणि बाबासाहेब जमत नाही. एखाद्यास नाटक करायचं मग कुठं आलं की. मला सांगा, स्वप्नीलला गायक बनायचं तो आयडॉल कोणाला समजेल? पाटणकर साहेबाला, बरोबर? गायकाला समजेल ना तो. गायक आपल्या समोर एक चित्र ठेवतो, ज्याला जो गायक आवडतो त्याचा आयडॉल पाटणकर असेल. एखाद्याला गायिका बनायचं ती लता मंगेशकर, क्रिकेटर बनायचं सचिन तेंडुलकर, बरोबर आहे ना? एखाद्याला पैलवानकी करायचं तर खली माहित आहे ना? हो खली माहित आहे का? अंगावर पडतो वाटले काय लावून ठेवून नाही ताई. ऐका, शेवट माझ्या भाषणाचा अत्यंत महत्वाचा विचार करा मायानो, साधा आणि सोपा प्रश्न. एखाद्याला गायक बनायचं असेल तर समोर लता मंगेशकर ठेवतं, एखाद्याला क्रिकेटर बनायचं असेल समोर सचिन ठेवतं, एखाद्याला कुस्तीपटू बनायचं असेल तर खलीचा फोटो ठेवतं, आणि एकाला राजा सारखं काम करायचं असेल तो फोटो ठेवतो छत्रपती शिवाजी महाराजांचा. पण माझ्या भावानो, जेव्हा आरक्षणाचा विषय येतो, जेव्हा लोकशाहीचा विषय येतो, जेव्हा संविधानाचा विषय येतो, जेव्हा ओबीसीचा विषय येतो, फोटो कोणाचा पाहिजे? फोटो कोणाचा पाहिजे? फोटो कोणाचा पाहिजे? फोटो कोणाचा पाहिजे? या ठिकाणी सांगतो, ज्याला बाबासाहेबाचा फोटो जमत नाही ते तुम्हाला जमल का? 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 अरे ज्याला बाबासाहेब जमत नाही आज त्याला आम्ही फाट्यावर मारतो, फाट्यावर. हे सांगण्यासाठी दादासाहेबाला आम्ही मराठा बांधवाच्या सोबत आहोत. आजही आमच्या घरी बघा छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आजही आहेत, आमचे आदर्श आहेत. आमचं नाही प्यार किया तो डरना क्या आमचं. मी नाही त्यातली कडी राव आतली नाही. इकडं बाबासाहेब सांगा तर घरी काहीच नाही. नाही, बरोबर आहे का असं? I love you म्हणलं तर I love you to म्हटलंच पाहिजे. परवा एकानं मला थ्री म्हटलं, लावून होता घ्यायचं. परत क्लिअर करतो या ठिकाणी मी फक्त ज्या गोष्टी आम्ही मराठा समाजासोबत आहोत देशमुख साहेब, जे आम्हाला पटत नाही याच्यात चूक असेल तर मला आपण करेक्शन करावं, दुसऱ्या भाषणात मी दुरुस्त होईल. परंतु आम्ही गाढवाला गाढवा आणि बापाला बाप म्हणणारी अवलाद आहोत, खऱ्यांसाठी मरणारी अवलाद आहे आणि ह्यासाठीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शेवटचा प्रश्न माझा, इथं मुस्लिम समाज आहे का?
माझे मेरे मुस्लिम भाई है क्या? हात ऊपर करो. अरे नसता नहीं होगा. आहेत का एक दोन तरी? अरे क्या बात है, उधर टायगर दिख रहा. किती आता मुस्लिम भाऊ माझे? असे हातवारी करा. चलो आहेत, हे महत्वाचे आहे, ठोक आहे ते. शेवट बघा, नंग करतो मी. बघा शासन कसं आपल्या विरोधात आणि मुसलमानाच्या विरोधात कसं आहे. मी डेट वाईज सांगतो, फेकत नाही. फेकायचं काम कोणाचं? फेकायचं काम कोणाचं? फेकायचं काम कोणाचं? बाकी मोदीचे माणसं होतं काय? आवाज निघणार काय सांगा आता, काही भरोसा राहिला, कोण कोणीकडे जाईल काय सांगता येणार. आज या स्टेजवर, उद्या त्या स्टेजवर. अत्यंत महत्वाचा शेवट, कारण मी आता सांगितलं ही भिनारी अवलाद नाही. तुम्ही थांबा, रात्रभर कार्यक्रम चालेल. माझ्यावर आणि किशोरवर केस झाली तरी चालेल, काय अडचण नाही. कळलं का? शंभर टक्के. पुसद मध्ये माझे मुस्लिम भाऊ आहेत, त्यांनी ऐकावं. इकडे मुस्लिम समाज असेल त्यांनी माझं ऐकावं. तुम्हाला माहित असेल मुस्लिम समाज हे अत्यंत गरीब आहे, त्यांना आरक्षणाची गरज आहे. बघा खेळ कशा केला जातात आमच्यासोबत आणि त्यांच्यासोबत. दोन हजार चौदाला चव्हाण सरकारने, पृथ्वीराज चव्हाण सरकारने अध्यादेश काढून मराठा समाज आणि मुसलमानाला आरक्षण दिलं. मराठ्यांना सोळा टक्के दिलं, मुसलमानाला पाच टक्के दिलं. पुढे काही दिवसांनी हायकोर्टाने रद्द केलं. त्याच्यानंतर दोन हजार अठराला देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं, विधानसभेत पास केलं. एकवीस मे सॉरी पाच मे दोन हजार एकवीस ला सुप्रीम कोर्टानं रद्द केलं. आम्हालाही दुःख वाटलं. आजही आम्ही मराठा बांधवासोबत आहोत. गेम कसा आहे बघा, गेम जातीवाद कसा आहे बघा. मी मुख्यमंत्र्याची मुलाखत ऐकली सर, देशमुख साहेब, आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं ना, कोर्टाने रद्द केलं. कोर्टाने. फडणवीस म्हणते आम्ही दिलं ना आरक्षण, कोर्टाने रद्द केलं. कोर्टाने काय म्हणतात? कोर्टाने रद्द केलं. फडणवीस म्हणतो कोर्टाने रद्द केलं, केलं ना. तो म्हणतो कोर्टाने रद्द केलं, आम्ही दिलं ना, कोर्टाने रद्द केलं, आम्ही दिलं ना, कोर्टाने रद्द केलं. त्यात फडणवीसांनी एकनाथ शिंदेला सांगायचं की माझ्या मराठा समाजाला दिलेलं आरक्षण कोर्टाने रद्द जरी केलं तर माझ्या मुस्लिम समाजाला जे पृथ्वीराज चव्हाण सरकारने पाच टक्के आरक्षण दिलं, हायकोर्टाने सांगितलं मुसलमानाला आरक्षण द्या, ते का लागू केलं नाही? मुसलमान काय एकनाथ खडसेच्या मायच्या धगडे आहेत की काय हे जाहीर करावं. म्हणजे हायकोर्टाने दोन हजार चौदाला सांगितलं माझ्या मराठा भावाचं आरक्षण रद्द केलं, हायकोर्टामध्ये शिक्षणामध्ये मुसलमानाला पाच टक्के आरक्षण द्या. चुका देशमुख साहेब? मग एकीकडे मराठा समाजाला सांगायचं अरे आम्ही दिलं, कोर्टाने काढलं, आणि कोर्टाने दिलं मुसलमानाला. फक्त माझे मुस्लिम आहेत ते का पाकिस्तानचे आहेत का?
आहेत का पाकिस्तान? काय ते रक्त आटवलं का त्याला आरक्षण देत नाही? अरे माझ्या भावांनो आणि बहिणीनो, हा तर खरा जातीवाद आहे, हा खरा जातीवाद. आणि तो जातीवाद या भीमा कोरेगावच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पायाखाली कचरा कचरा तुळण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मायानो आणि बहिणीनो, या पुढे तिथं खऱ्यासाठी संविधानासाठी आपल्याला रक्त सांडवायची जरी गरज पडली, आपण सर्वांनी एक व्हावं. होणार का? हात वरे करा, वा वा, खाली करा. आता आपल्या विरोधातले असले त्यांनी वरे करा. सावधान, फरक बघ, कार्यक्रम सुधारणा बघ. ओके, चला मग जाता जाता गरम केलं स्वप्नील एक शेर म्हणतो आणि सांगतो मी, लक्षात घ्या. आजही संविधान बनविणे संविधान बदलण्याची भाषा चालू आहे. मायानो सावध व्हा, तुम्हाला काहीच कळत नाही, नुसतंच म्हणतात कोण संविधान बदल बदलली काय माहिती आहे तुला? हे डेट वाईज सांगतो मी, डेट वाईज. इकडे ढुसण्या मारू मारुता, ढुसण्या मारुता, ढुसण्या ढुसण्या, काय गर्भधारणा राहत नाही, काही नाही, काहीच नाही. हा तिकडे चालू आहे. कोणी म्हणलं काही म्हणता का दादा, काय काय म्हणता, कोण संविधान बदलताय? सांग कलम क्रमांक एक काय संविधानाची? नाही ते माहित नाही. कोण बदलता संविधान? कलम दोन सांग. नाही ते माहित नाही. ते देशी पिऊ येतच बोंब लायले, ते येतच माहित कोण बदलता, ते बी संध्याकाळी पाच नंतर. बघा मायानो आणि बहिणीनो, तुम्हाला वाटत असेल दादासाहेब शेळके हसत असेल, दुर्दैवाने आमच्या गायकालाही अभ्यास नाही, आमच्या वक्त्यालाही अभ्यास नसतो, अर्धवट माहितीवर तो बोलतो. संविधान बदलणं चालू आहे स्वप्निया, तारीख लक्षात घे, किती होती? वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. शेवट बघा महत्वाचा, तुम्हाला सांगतो संविधानाची वाट कशी चालू आहे, खडा मारणं कसा चालू आहे. नवीन संसद बांधली, तुम्हाला माहित असेल, नवीन संसदेमध्ये संविधानाचं वाटप केलं माहित आहे का? त्या संविधानाच्या प्रास्ताविक आहे, ज्याला संविधानाची किल्ली म्हणतात, चावी म्हणतात, त्यात मधला महत्वाचा, ज्याला बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, ज्याला या बिल्डिंगच्या खाली भीम पिल्लर म्हणतो की नाही, पिल्लर पिल्लर आहे, त्यांनी प्रास्ताविक मधला धर्मनिरपेक्ष शब्द गाळला. लक्षात घ्या, एकच लाईन सांगतो तुम्हाला धक्का बसेल. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? जो शब्द काढला धर्मनिरपेक्ष म्हणजे हा देश जसा हिंदूचा आहे तसाच हा देश बौद्धांचा सुद्धा आहे. धर्मनिरपेक्ष म्हणजे हा देश जसा हिंदूचा आहे तसा हा देश मुसलमानाचाही आहे, म्हणजे धर्मनिरपेक्ष. हा देश जसा हिंदूचा आहे, सिखाचा, जैन, ईसाई, पारसी, ज्यू सर्वांचा आहे. जर धर्मनिरपेक्ष शब्द काढला राहते काय हिंदू राष्ट्र? हिंदू राष्ट्र म्हणजे काय? विशील कामोतो गुणोरा परिवर्जित उपचर्य स्त्रिया साध्व्या सतत देवोत्पत्ती, मग राहते हे कळलं का? जर धर्मनिरपेक्ष काढला तर बायाच्या बाबतीत ही लाईन राहते, विशील कामोतो गुणोरा परिवर्जित उपचर्य स्त्रिया साध्व्या गुणरवा परिचित कळलं का? हो किंवा नाही म्हणा ना. मायानो, याचा अर्थ लक्षात घ्या की ते बायाचं काही काम नाही, त्याला पायाखाली ठेवा. बायाचा वापर, शब्द बघा, शब्दावर जाऊ नका. मनुस्मृती सांगते बायाचं काम पायाखाली, लहानपणी बापाच्या पायाखाली ठेवा, तरुणपणी नवऱ्याच्या पायाखाली ठेवा, म्हातारपणी पोराच्या पायाखाली ठेवा. तिचा जन्म भाकरी करण्यासाठी, तिचा जन्म लेकरं पैदा करण्यासाठी, तिचा जन्म घर सांभाळण्यासाठी, तिचा जन्म नवऱ्याची सेवा करण्यासाठी, तिचा जन्म सात जन्म हात नवरा मिळावा म्हणून. मग पिदाडे असला तरी चालेल, मटके लावणारा असला असला तरी चालेल, मेंढ्या असला तरी चालेल, म्हणजे सात जन्म हात जन्म. अहो, कोणाला वाटेल का दाजी? मायानो, यातला मतितार्थ समजून घ्या. आणि म्हणून खऱ्या अर्थाने यापुढे सर्वांनी जागृत व्हायचं, आपला असो की बाहेरचा असो, सत्यासोबत राहायचं. बाबासाहेबांनी मराठ्याच्या बाबतीत तेव्हाच आरक्षणाच्या बाबतीत तरतूद केली. प्रश्न होता स्वतःला कुणबी समजायचा. माझ्या विदर्भातल्या भावाने सगळ्याला कुणबी समजलं, आरक्षणात बसले, काही ताटर भूमिकेत गेले, आम्ही हा प्रॉब्लेम निर्माण झाला. तरी त्या गरीब भावाला आरक्षण भेटलं पाहिजे, ही भीम टायगर सेनेची मागणी आहे. एवढं सांगतो आणि परत एकदा सर्वांनी जोरदार नारा द्यायचा. त्या अगोदर मला एक चार ओळी आठवल्या. मला सांगा, हे डायलॉग माहित आहे का? कोणता पिक्चर आहे हे? कोणता पिक्चर? अरे ऐकू येणार आलं. कोणता पिक्चर? सुधरा रे, अभ्यास करा, माती व्हायली समाजाची. हे का पुढे जाणार? हे ट्रेलर होय, पिक्चर कधी बेकार याच्या विषयात. हे असा पिक्चर असेल तर काय बाबासाहेबाला अभिप्रेत असल्या समाज निर्माण होणार. शेवटचं एक शेर, हमने मनुवाद को कभी दिमाग में नहीं पाला. शेवटची लाईन.